Welcome to my new blog. आज तारीख आहे 1 नोव्हेंबर 2025. आता मी आलो आहे जेवायला घरी, म्हणजे कामावर गेलतो ना, डबा काय घेऊन गेलो नाही. आता जेवायला घरी आलो आहे आणि आता जेवणार मी. जेवून एक अर्धा तास बसणार, मग कामाला जाणार. म्हणजे इथनं चालत जाणार ना, गाडी बिडी काय आणली नाही, चालतच जावं लागते नाही. मग आता चालत जाणार इथनं जेवून. तर आता जेवण करतो, मग जातो आता कामावर. मी आलो आहे आता कामावर आलो आहे आणि कामावर आलो आहे आता येता येता स्टिंग आणले दोन, म्हणजे त्याला एक आणलं मला एक. म्हणजे कामावर आम्ही दोघंच आहे ना आज, त्यामुळं त्याला एक आणि मला एक आणलं. कुठं गेला? इकडच्या रूममध्ये बघा पाहिजे आहे का ह्यो. हो हो, इकडं पण नाही आहे. इकडं आहे का? इथं पण नाही. नेमकं गेला कुठं? इकडं असेल. अरे बबलू कुठंच दिसेना रूममध्ये. इकडं असेल. इकडं पण नाही, इकडं पण नाही. नेमकं गेला कुठं बबलू? बबलूच गावना झालाय. बाथरूममध्ये आहे का बघू. बाथरूम तो काय गावना झालाय, त्याला हुडकला नाही. आता यातले एक स्टिंग मी पितो आणि एक ठेवतो त्याला, तो आल्यावर पिल स्टिंग. आता तो गावना म्हणल्यावर काय करावं? तिन्ही खोलीमध्ये बघितलं, काय गावना. फोन लावला तरी फोन व्यस्त लागतोय. नेमका कुठे गेला काय माहिती. आता ही माझं मी पीत बसतो, तो आल्यावर पिल. आता किती गेला तेच कळना झाले, नेमकं गेला कुठं. वरती आहे का बघितलं पाहिजे बबलू. वरती आहे असेल, वरती फोनवर बोलत असणार 100%. आमच्या कामावरच आहे ना यो बबलू, बबलू म्हणतात त्याला. अरे इथं बसलायस होय? बरं, मला वाटलं गेलायस काय कुठे. स्टिंग आणलंय हा? होय रे, स्टिंग आणलंय की खाले देऊ होय का?
किती दे यार.
स्टिंग आणू? चल की आता खाली जायचं ना.
येतो.
5 मिनटात येतेस वय? थांब आणतो खाले.
थांब आणून देतो बाबा. काय करायचं, फोनवर बोलतोय आता बबलू. खाली ये म्हणताना खाली पण येईना बघा. आता मलाच खाली जायला लागतंय. काय करायचं, करायला लागतंय. मी पेलो आत्ता स्टिंग, आता ह्याला आणून द्यायचं. ओ अरे चुकलं चुकलं चुकलं, खालच्या मजल्यावर. मी चौथ्याच मजल्यावर आलो, तिसऱ्या मजल्यावर आहे. <laughs> अजून खाली जायला लागतंय. हां इथं आहे, मी वरतीच चाललो आहे. हां इथं आहे. मी आत्ता एक पेली, आता हे त्याच्यासाठी ठेवल्या. आता तो म्हणतोय आणून दे, आता आणून दे, नेऊन द्यायची त्याला. ओ ओ पायऱ्या लय त्या, खालीवर खालीवर करून पाय दुखायला लागलं माझं. कुठं गेला? ही धर, ही धर स्टिंग आणले बघ. गार आहे. पाऊस पण यायला लागलाय लगा. काय सगळं हे काय पाऊस यायला लागलाय, सगळं ढगाळ वातावरण झालंय. असलं वार यायला लागले सांगतो तुम्हासनी. हा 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 लई थंड वाजायला, सगळं ओलं झार झाले खाली. हे काय, हे बघा आमचं कडेगाव आहे बघा, कसं केवढं मोठं कडेगाव आहे बघा. सगळीकडे बिल्डिंग बिल्डिंग आहे त्या. या वातावरणामुळे सगळं आजारी पडायला लागले. खालीच जातो आपलं. स्टिंग पिऊन झाल्यावर ये खाली. ह्यो काय बोलणं झालाय. ह्यो आता आहे मोबाईलवर, त्याला मी खालीच जातो आता. हो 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 हो. आमचे आता ह्यो आहे तिसरा फ्लॅट आहे वरचा, तिसरा मजला ह्यो. तिसऱ्या मजल्यावरचे ह्यो एक, ह्यो एक आणि ह्यो एक फ्लॅट आहे. ह्यो एक फ्लॅट आमचा झाला. ठीक आहे, ह्यो फ्लॅट झाला. ही इथलं वरचं वायरिंग झालं सगळं वरचं, इकडचं पण या रूममधलं पण झालं. आणि हे आहे बाथरूम, संडास बाथरूम हे पण झालं आहे. हे काय संडास बाथरूममध्ये पण वाढलं आहे, गिझर वाढलं आहे, सगळं वाढलं आहे. ही एक रूम झाल्या वायरिंगची आणि ही किचन आहे. ही एक रूम झालं आहे किचनचं सगळं झालं आहे. या अशी परत ही झालं, ह्या रूममध्ये आलो आम्ही, ही ह्या रूममध्ये आलो. आता हे तर फक्त वायरा बियरा हे काय सगळं काढून ठेवले, खाली पडलं आहे सगळं. इथं आता इथनं चालू केलं आहे आम्ही. ही फक्त एवढी एकच रूम झाल्या. हे काय घोडा इथेच ठेवला आहे, वायरा सगळ्या इथंच पडलेल्या. इथनं वायर वडली आता, इथं खाली वाढली वायरा. आता ही पण, हां ही पण बाथरूम झाले, ही झाले. आता इथनं सुरुवात करायची. आता ही हॉलचं राहिले, हॉलचं आणि हे आतलं किचन राहिले वरचं, हे सगळं किचन राहिले. आणि ही तिसरी खोली एक राहिल्या.
हे काय फक्त हे सगळं पॅक आहे ना, हे सगळं हे मोकळं करायला लागतं जंक्शन. हे काय हे सगळं मोकळं करायला लागते, त्याशिवाय हे वायरिंग वाढता येत नाही. इथं आहे मोकळं केल्याशिवाय हे सगळं ठीक आहे बिरोक सगळं मोकळं करायला लागते वायर वाढण्यासाठी. हे बघ पॅक आहे सगळं भरड आहे का, सगळं का फोडायला लागते, त्याशिवाय वायरिंग करता येत नाही. सगळं एवढं राहिलेलं आहे. आता आमच्याकडे आहे अजून मोबाईलवरच. मग आता काय ते यूज तर का बसलं पाहिजे कट्ट्यावर आम्हाला. आता काय पर्याय नाही, तो यूज तर का बसलं पाहिजे. बरं वाटतंय जरा.